నేనని నీవని వేరుగా లేమని.
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आम्ही जंगल सफारीला आलेलो आहो. इथे जंगलामध्ये काही जंगली फ्रूट्स आम्हाला मिळालेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आणि जंगलामध्ये काय काय आणि कशा कशा प्रकारचे झाडं असतात ते बी आम्हाला इथे वाघाड भाजी जे फ्रूट्स राहतात ते लेमनसारखे राहतात, जे निंबू राहतात, त्याची भाजी आपण बनवली तर खूप चविष्ट लागते आणि ते एक प्रकारे आयुर्वेदिक मानले जातो. ते तुम्हाला समोर भागामध्ये दाखवणार आहो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचं झाड असतो. झाड म्हणजे एक प्रकारचा वेलच असतो. बघा, हे वेल असतो. हा पूर्ण प्रमाणात एखाद्या झाडावर चढलेला असतो आणि प्रत्येक वेलीवर अशाप्रमाणे हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचे तोडलेले आहेत. याआधी याच्या अगोदर तोडलेलं आहे. याप्रमाणे हे दिसून राहिले, हे लेमन फ्रूट सारखेच असतात, परंतु याचा जो आकार आहे ना थोडा लंबा राहतो आणि याची भाजी केली तर तुम्हाला खूप चविष्ट वाटणार. हे आमचे संदीप गोळकर, आमचे मित्र, आज जंगल सफारीला आलेला आहोत. बघा, दाखवतो बघा, खूप सारे आम्ही अशा प्रकारचे फ्रूट्स तोडलेले आहे आणि सर्वात मोठा आम्हाला हा फळ मिळाला आहे. हे त्याच्यामधलाच एक प्रकार आहे आणि याला तुम्ही व्यवस्थित कापून भाजी बनवून खाऊ शकता. मित्रांनो, जंगलामध्ये प्रत्येक भागामध्ये फिरले असता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे झाडं दिसतात आणि आयुर्वेदिक अशा प्रकारचे तुम्हाला जे आपण भुईमुंग म्हणतो ते आपल्या आरोग्यासाठी सर्वात चांगला उत्तम आपल्या शरीरासाठी उपयोग पडतो. आणि त्याचप्रमाणे आता जे तुम्हाला जे फळं दाखवलेले होते ते बी ते मग तुम्हाला मिळतात. आणि विशेष म्हटलं पावसाच्या टाईमाला जर जंगलामध्ये गेलं असता तुम्हाला मशरूम टाईप जे जमिनीमधून निघतात मशरूम तेही तुम्हाला मिळतो. परंतु प्रत्यक्षात आम्हाला आज काही मिळाला नाही आहे <laughs> कारण आम्ही जे मेहनत करून इथपर्यंत आलो आहो, फक्त आम्हाला नशिबामध्ये ही जी भाजी आहे हेच मिळाली आहे. आम्ही समोर प्रयत्न करू की आम्हाला समोर दुसरी बी भाजी मिळेल या आशेने आम्ही पुढचा वाटचाल सुरू करणार आहोत. बघू समोर काय मिळते मित्रांनो, बघूया आपण.
मित्रांनो, आम्ही घराकडे चाललेलो आहो. आम्हाला काहीच नाही मिळाला, वापस आपल्या घरी जाणार आहो. इस्त या जंगलामध्ये <laughs> इस्त गोटेच्या गोटे दिसून राहिले आहेत. हे कशाचं काय असेल? ड्रॅगन फ्रूटचा कवर सारखा वाटत आहे. वेल आहे का ड्रॅगन फ्रूटचा वेल? हां, पकड. <laughs> ड्रॅगन फ्रूटचा वेलासारखा वाटून राहिला आहे. बापा बापा.
हमेशा येते ना, त्याला माहित राहते.
मित्रांनो, हा रस्ता आम्हाला मिळाला आहे. आम्ही या रस्त्यानं आता समोर जाणार आहोत. जिथं निघन तिथं आम्ही जाऊ, मग त्याच्यानंतर रस्ता घराकडे. ऊन भयानक लागलेला आहे, ताण खूप लागलेला आहे. आमचा सवंगडी मित्र समोर चाललेला आहे. बघा जंगल बघा. मित्रांनो, शेवट आम्ही पोहोचलेलो आमच्या रस्त्याला. बघा, तुम्हाला RCPLचं सिमेंट प्लांट दिसून राहिला आणि हे जे गाडीवर जाऊन राहिले ते मेन रोड आहे. आम्ही इथून चालत चालत 2 किलो अंतरावर पोहोचतो. आम्ही जंगलामध्ये थोडं भटकलेलो होतो, पण त्याच्यानंतर मात्र आम्हाला रस्ता मिळालाच. बघा मित्रांनो जंगल. हाय मित्रांनो, बघा तुम्हाला या जंगलाचा व्ह्यू कसा आहे तुम्हाला फ्रंट साईड कडून दाखवतो. बघा मित्रांनो, हा जंगलाचा भाग आहे, हा टेकड भाग आहे जंगलाचा आणि हे समोर मुकुटबन दिसत आहे आणि त्याचप्रमाणे हे सिमेंट प्लांट बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा किती हिरवगार दिसून राहिला या झाडावर चढल्यानंतर. बघा मुकुटबन शहर.
बघा मित्रांनो, बॅक साईडचा व्ह्यू कशा प्रमाणे दिसतो.
तर चढताना चांगला आला होता, पण अंधार आला तर मग काळा आला.
हो.
बोललं नको येऊ दे.
नाहीत.